नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझा रात्रीचा शिळा भात भरपूर उरलेला, म्हणजे जेवढा बनवला तेवढा सगळा उरलेला मैत्रिणींनो, कोणीही भात खाल्ला नाही रात्री. आता भाताचं नेमकं काय करायचं, तर आज दुपारी बघा मी बनवला कसा वेगळ्या पद्धतीने बनवला, सगळ्यांना आवडेल आणि कोणाला कळणार नाही मैत्रिणींनो हा शिळा भात आहे म्हणून. तर नक्की करून बघा, म्हणजे तुमचा कधी भात उरला तर नक्कीच माझ्या पद्धतीने करून बघा, सगळे आवडीने खातील. तेल टाकून घेतलेले, तेल थोडं जास्त टाकायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. अर्धा चमचा मी इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरे टाकून घेतलेले, जिरे थोडेसे तेलामध्ये छान ब्राऊन होऊन द्यायचे. तर जिऱ्यांचा कलर आपला बदललेला आहे बघा. आता इथे एक कांदा घेतलेला आहे मोठा कांदा, छानसा असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा टाकून घेतलेला आहे मी तेलामध्ये. मीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला कांदा लगेच परतला जाईल. माझी ही शिळ्या भाताची आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. आणि समजा तुमचा भात शिळा रात्रीचा उरलेला असेल तर नक्की तुम्ही अशा माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला खाताना वाटणारही नाही की तुम्ही शिळा भात खाताय म्हणून. मीठ टाकून घेतलेलं आहे. भातामध्ये आपण पहिलं थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडासा मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकायचं म्हणजे आपण आता सगळे कांदा वगैरे सगळं टाकणार आहोत, तर त्याला थोडंफार मीठ लागेल. मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा बघा इथे आपला परतून झालेला आहे. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे मैत्रिणींनो, आणि आतल्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला. कांदा टोमॅटो बघा परतून झालेला आहे आपला मस्त. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी, आणि दोन बटाटे घेतलेले आहेत मी. बटाटे साल काढून घेतलेले, एकदम बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत, म्हणजे आपले वाफेवर शिजले गेले पाहिजे एवढे पातळ चिरून घेतलेले आहेत. दोन मोठे घेतले बटाटे. बटाटे चिरून पातळ चिरून स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता इथे मी एक मोठा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. छान परतून घ्यायचं सगळं आपल्याला. याच्यामध्येच आपले बटाटे शिजून जातात, वेगळे शिजवायची गरज नाही कारण पातळ चिरलेले आहेत. एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मी, एक मिनिटासाठी परत परतून घ्यायचं. इथे बघा आपले बटाटे वगैरे सगळं व्यवस्थित खूप छान कलर आलेला आहे आणि तुम्ही चवीला बोलाल ना मैत्रिणींनो, एक नंबर झालेला. करून बघा तुम्ही एकदा. आता ब ब पूर्ण टोपभर भात बघा माझा पूर्ण शिळा राहिलेला. आता सुट्टा करून करून भात मोकळा करून करून घेते मी. पूर्ण भात बनवून घेते आता मी.
तर भात माझा पूर्ण टाकून झालेला आहे बघा फोडणीवरती. आता हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. मस्त कांदा, टोमॅटो, बटाटे छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत मी. आता व्यवस्थित मोकळा करून करून आपल्याला फोडणीमध्ये भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यात याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वेगळे मसालेही वापरू शकता मैत्रिणींनो. तर बघा इथे आपला भात मस्त असा रेडी झालेला आहे, मिक्स झालेला आहे पूर्ण. वरून आपण कोथिंबीर टाकलेली आहे मैत्रिणींनो. कसला भारी लागत होता माहिती आहे, एकदम वेगळी टेस्ट लागत होती, छान लागत होता. मी चिली फ्लेक्स टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, हिरवी मिरची किंवा मिरची पावडर किंवा गरम मसाले बिलकुल वापर नाही केलेला, पण कसला अप्रतिम चवीला झालेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्राईब पण करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. बाय.